हाय, Chav Nashikchi या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आज आपल्याला काय बनवायचं आहे हे तुम्ही सगळं बघताय इथं. काय बनवायचं असेल आपल्याला? आपल्याला बनवायचे आहे खारे शंकरपाळे. मी खारे शंकरपाळ्यांचा व्हिडिओ तुम्हाला टाकलेला नाही आहे, तो व्हिडिओ ना तुम्हाला येणार आहे. आता आहे ना त्याच्यासाठी काय काय लागणार आहे माझ्याकडे बघा बरं, बघा काय मटेरियल बघा. हा मी ओवा घेतलेला आहे, हा ओवा आहे, हे जिरं आहे, जिऱ्याची पण पावडर केलेली आहे आपण, आणि हे चवीनुसार लागणारं मीठ आहे आपल्याकडे. आता काय होतं, नुसते खारे शंकरपाळे नाही करायचे आपल्याला, तर थोडंसं आपल्याला लाल तिखट टाकायचं त्याच्यामध्ये. हे लाल तिखट टाकलं की चव खूप छान येते शंकरपाळ्यांना. आता तुम्ही हे एकदा बनवून बघायचे, खाऊन पण बघायचे. आता रेसिपी कशी झालेली आहे किंवा कशी होणार आहे हे सगळं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आता हा मैदा आहे आपल्याकडे, हा मी जवळजवळ 1 किलो मैदा घेतलेला आहे मी याच्यामध्ये. हा 1 किलो मैदा आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हे मी इथं कोमट पाणी केलेलं आहे याच्यामध्ये. हे पाणी कोमट आहे, जवळजवळ 10 मिनटं झालेली आहे कोमट पाणी केले, मी थोडं कडक झालं होतं ते. आता हे कोमट केलेलं तेल पण आहे आपल्याकडे, असं थोडंसं गरम करून तेल टाकायचं आपल्याला, मोहन टाकायचं तेलाचं. आपण हे तेल आहे ना याच्यात टाकून घेणार आहे सगळं. आता हे तेलाचं मोहन मी टाकलेलं आहे सगळं आता याच्यामध्ये. आता हे तेल टाकल्यानंतर आहे ना चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे एकजीव करायचं पूर्ण आपल्याला सगळं. आता हे ओवा आहे, ओवा टाकून घेते मी. हे चवीनुसार मीठ आहे आपल्याकडे. थोडंसं काढते मी, मला थोडा अर्धा जास्त वाटतो, हे जास्त होईल, हे थोडंसं बाकी ठेवते. आता हा जिऱ्याचा असा बारीक भुगा बनवून घेतलेला आपण, अख्खे जिरे होते ते जिऱ्याचं मी मिक्सरमध्ये फिरून आणि त्याचा बारीक बुकटी केलेली त्याची एक बघू. आणि आहे हे लाल तिखट आहे. लाल तिखट तुम्ही टाकून बघा कसं वाटतं ते मला सांगा. कोमट पाणी आता हे आपल्याकडं, हे कोमट पाण्याने पीठ भिजवते आता.
आपले शंकरपाळे तयार करून झालेले आहे. हे आपण खारे शंकरपाळे बनवलेले आहे. हे खारे शंकरपाळे तुम्ही बघू शकता. याची रेसिपी मी सगळ्यांना दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये जिरं, ओवा, मीठ, लाल तिखट आपण टाकलेलं आहे. ही रेसिपी सगळ्यांनी करायची, सगळ्यांना आवडणार आहे. लहान मुलं, मोठे माणसं, म्हातारे माणसं, काका, मावशी, आत्या सगळ्यांना हे आवडणार आहे. हे बनवून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटते कशी नाही ते सांगा. आणि हे बघा, हे जे आहे ते तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम छान झालेले खारे शंकरपाळे आणि कुरकुरीत झालेले एकदम मस्त. मला सांगते एकदम म्हणजे चव जर बघितली तुम्ही याची, हे बघा इतक्यात पाणी होऊन जाते, म्हणजे तोंडातच टाकायचं आहे आपल्याला फक्त. असं काही नाही की तुम्हाला खूप चावं लागणार आहे. आता जर थंडी पडली, असं काही दीपावलीचा आयटम म्हणून तो बनवू नका तुम्ही. थंडी जर पडली, हा मैद्याचा पदार्थ आहे, याला फक्त मैदा लागतोय आपल्याला. असं काही नाही की हा आपण दीपावलीलाच बनवू शकतो, असं काही नाही. तुम्हाला वाटलं बुवा काहीतरी वेगळं बनवून ठेवायचं, मुलांना खाऊ वगैरे डब्यात घालून ठेवायचं आहे, आपल्या स्वतःसाठी आपल्याला काहीतरी करून ठेवायचं आहे, तर आपण हा बनवू शकतो. याचं मटेरियल म्हणजे सगळ्यांच्या घरात जिरा असतं, ओवा असतो, हे आपल्याला माहिती आहे. याला लागतं फक्त तेल, मीठ आणि लाल तिखट. आणि जिरा ओवा तर आपल्या सगळ्यांच्या डब्यांमध्ये वगैरे भरलेलेच असतं, आपण ते नेहमीच याच्यामध्ये यूज करत असतो. त्याच्यामुळं हा आयटम आहे ना, मी सांगितलं आहे त्या पद्धतीने एकदा करा आणि मला सांगा फक्त आयटम कसं झालं आहे कसं नाही. याची वडी जर तुम्हाला वाटली तर तुम्ही अजून मोठी करू शकता. मी माझ्या याच्याप्रमाणे घेतली, खूप छोटी पण नाही खूप मोठी पण नाही, अशी मिडियम पद्धतीची वडी आता मी <clears throat> कापायची केलेली आहे आणि हे कट करून आपली शंकरपाळी झालेली आहे. एकदम चवदारी आणि पाणी पण माणूस खूप पिते. याच्यात जिरा आणि ओवा असल्यामुळे ना याला पोटाचा काहीच त्रास नाही. फक्त मैदा असल्यामुळे शक्यतो सांगता येत नाही, प्रत्येकाच्या याच्यावर राहील, कोणाला मैदा सूट होतोय नाही होतोय. जर नसेल होत तर खाऊ नका. म्हणजे रेसिपी फक्त तुम्ही एकदा बनवून बघा. पण मला तर वाटतं एक वाटीभर जर तुम्ही मैदा घेतला, असा छोट्याशा डिशभर मैदा घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं ओवा टाकून तुम्ही रेसिपी बनवून बघितली, तुमच्या आवडीप्रमाणे टाका तुम्ही सगळं त्याच्यामध्ये जिरा आहे ओवा हे सगळं तुमच्या आवडीने टाका. असं काही नाही का तुम्ही खूपच बनवा किंवा एकदमच करून ठेवा, कदाचित हे साधारण्याचं पण होऊ शकतं, कधी कधी हे साधारण पण जातं. आता वातावरण बरोबर नाही, पाऊस चालू आहे सध्या, आता बाहेर दीपावली झाली तरी पाऊस चालू आहे, वातावरण बदलतं आहे आपलं.
मला तर वाटतंय ही रेसिपी एकदा सगळ्यांनी बनवून खाऊन बघा कशी वाटते कशी नाही आणि सांगा. माझ्या चॅनलला सगळ्यांनी, Chav Nashikchi या चॅनलला सगळ्यांनी लाईक सबस्क्राईबर करा आणि आपलं चॅनल असंच पुढं चालू राहू द्या. आपलं चॅनल कसं आहे हे मला माहिती आहे. तुम्ही यूट्यूब फॅमिली खूप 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 छान सपोर्ट करताय मला. मी माझा एकच महिना झालेला आहे चॅनल चालू करून, पण खूप छान तुमचा असा हे येऊ राहिला मला, त्याच्यामुळे मी सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद. Bye bye.